महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ वसमत आगार या ठिकाणी एसटीच्या 76व्या वर्धापन दिनानिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाचे औचित्य साधून यावेळी भव्य अशी रांगोळी काढून संपूर्ण बस स्टँड परिसर सजवण्यात आला होता. तसेच केक कापून आनंद साजरा करण्यात आला. यावेळी सर्वच एसटी कर्मचारी अतिशय आनंदात आणि उत्साहात दिसून आले. यावेळी आगार प्रमुख किशनराव कराळे, स्थानक प्रमुख KN Barge, RG Shinde, Shaikh Pasha, Nandkumar Vaidya, Gajanan Nandedkar, ज्येष्ठ वाहक VG पुरी कट्टेकर तसेच चालक, वाहक, महिला कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी एसटी कर्मचारी शेख पाशाभाई यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
आज राप वसमत आगार येथे एसटीचा वर्धापन दिन साजरा करण्यात आलेला आहे. वर्धापन दिन साजरा करत असताना आम्ही ज्येष्ठ नागरिक आणि ज्येष्ठ वाहक यांच्या हातून केक कापून घेतला आहे. 1 जून 1948ला पुणे अहमदनगर मार्गावर पहिली ST बस धावली. त्यानिमित्ताने दरवर्षी 1 जून हा एसटीचा वर्धापन दिन म्हणून साजरा केला जातो. 1 जून रोजी एसटीचे सर्व बसस्थानकावर प्रवासी व सर्व कर्मचारी बांधवांना साखरपेढे वाटून शुभेच्छा आम्ही दिल्या. बस. या निमित्तानं आम्ही रंगरंगोटी, रांगोळी आणि केळीचे खांब बसस्टँडला बांधून आम्ही सजावट केली आणि तसेच बसस्थानकाची स्वच्छता केली.
76वा आमचा एसटीचा 76वा वाढदिवस हे अति आनंदित आणि एकदम साजरा चांगला साजरा करीत आहो. प्रवाशांना साखरपेढे भरवित आहो, फूल आणि फुलांनी स्वागत करीत आहो, फुलगुच्छ देऊन, आणि एकदम आनंदित आहो आणि आनंदानं साजरा करीत आहो. केक कापून साजरा केलेला आहे आम्ही.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.